ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संगमनेर तालुक्यातील कोकणगाव परिसरामधील कोल्हार घोटी महामार्गावरती स्लीपर कोच ट्रॅव्हल आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सहा ते सात जण गंभीर जखमी आहेत. ही घटना रविवारी पंधरा जून रोजी सकाळी पावणेसातच्या सुमारास घडली आहे. यामध्ये प्रवीण सोपान कांदळकर, फिरोज लाला शेख, अंजू प्रवीण वाल्मिकी असे तीन जण मयत झालेत. तर हर्षिता सोनू वाल्मिकी, बिर्ला पूनम, सोनिया रमेश बिर्ला, रिया अजय चावरिया, ऐश्वर्या चंद्रशेखर पाटील, लता सुरेश चक्रनारायण, प्रथमेश राजेंद्र कोल्हे तसेच मोहम्मद रफीक जलील शेख हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर संगमनेर शहरामधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान अचानक झालेल्या अपघातामुळे ट्रॅव्हल्समधील प्रवाशांनी एकच आरडाओरडा केला. महिला देखील मोठ्या प्रमाणात घाबरून गेल्या होत्या. त्यामध्ये लहान मोठ्या प्रवाशांना किरकोळ जखमा देखील झाल्या आहेत. या महामार्गावरील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी गाडी थांबवून मदत केली आहे. जखमींना तात्काळ उपचारांसाठी रुग्णालयामध्ये दाखल केलं, मात्र तोपर्यंत तीन जणांचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्यामुळे उपचारांच्या दरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. यामध्ये प्रवीण सोपान कांदळकर, फिरोज लाला शेख, अंजू प्रवीण वाल्मिकी असे तीन जण मयत झालेत. तर हर्षिता सोनू वाल्मिकी, बिर्ला पूनम, सोनिया रमेश बिर्ला, रिया अजय चावरिया, प्रथमेश राजेंद्र कोल्हे, मोहम्मद रफीक जलील शेख हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती संगमनेर शहरामधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पुढील कारवाई सुरू केली आहे. शाविद शेख, c 24 taas, Sangamner. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.